तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Sanskruti and Shlok Lifestyle या चॅनलमध्ये. तर आज तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहणार आहात, आम्ही थोडीशी खरेदी करायला जाणार आहोत relianceमध्ये. आणि माझ्या मावशीचा मुलगा पण आला आहे, कल्पेश बैकर, हा पहा. आणि ह्याच्यासुद्धा चॅनल आहे कल्पेश बैकर ब्लॉग्स म्हणून, ह्याच्यासुद्धा चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑल या बटनला क्लिक करा.
या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता आम्ही थोडं पुढे दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही अर्ध्या रस्त्यात आहोत, relianceला पोहोचू थोडा वेळात. आणि माझा भाऊ सुद्धा आहे मागे.
फायनली काय आता संस्कृती आणि आम्ही आलेलो आहेत relianceमध्ये आणि संस्कृती बघू शकता तिथे तुम्ही.
सगळं दाखवा दादा. स्टार्टिंगला तर आम्ही साखर आणि चणा डाळच घेतली आहे. अजून काही सामान घ्यायचं बाकी आहे.
मित्रांनो, तुम्हाला काही खरेदी वगैरे करायची असेल, भाज्यांपासून, फळांपासून, सामानापासून, वस्तूंपासून, इतर काही इलेक्ट्रॉनिक्स वगैरे काही खरेदी खरेदी करायची असेल तर आपल्या या चुनाभट्टीमध्ये मुंबईमध्ये, चुनाभट्टी मुंबईमध्ये एक Reliance आहे शिवाजी मैदानच्या गार्डनच्या बाजूला. तिकडे व्हिजिट करा. इथे खूप काही तुम्हाला relianceमध्ये या सामान भेटेल.
तुम्हाला भाज्यांपासून फळांपासून इथे खूप काही सगळं भेटेल.
तर तुम्ही जवळपास राहत असेल तर तुम्ही या साम इथे घ्यायला या. इथे बघा, तुम्ही भाज्या पण बघू शकता तिथे.
वेगवेगळ्या प्रकारचे डबे सुद्धा इथे पाहायला भेटेल.
इथे असे लोण खूप काही प्रकारचे लोणचं
खूप प्रकारचे फळं सुद्धा भेटेल.
प्रकारचे फळं आहेत.
सुद्धा आहे, बघा तुम्ही पाहू शकतात. या relianceमध्ये तुम्हाला भेटेल.
गर्ल्ससाठी टॉप, ड्रेसेस वगैरे, जॅकेट्स, जेंट्ससाठी जॅकेट्स वगैरे, तिकडे गर्ल्ससाठी कुर्तीज वगैरे तुम्ही पाहू शकता.
आणि कपडेसुद्धा आहेत, जेंट्सचे आहेत, लेडीजचे आहेत, जॅकेट्स वगैरे, टॉप्स वगैरे, गर्ल्सची कुर्तीज वगैरे आहेत. हे पहा.
असं घे ना दादा.
आता क्रिसमस जवळ येत आहे म्हणून relianceमध्ये कसं सुंदर शॉर्ट छोटंसं असं डेकोरेशन करून ठेवलं होतं.
इथे काचेची भांडी सुद्धा आहेत, प्लेट्स, बाउल्स बघा.
आणि ते काचेचे प्लेट्स, बाउल्स वगैरे सगळं अवेलेबल आहे.
इथे बॉटल पण आहे, हे बघा. हे काय इथे चप्पल्स पण अवेलेबल आहेत, हे बघा.
जे क्रॉक्सचे, अजून चांगले असे हाफ चप्पल वगैरे सगळे आहेत चांगले.
हे बघा फ्लिप फ्लिप हात कर ना, हात कर मी.
तर इथे वरती सुद्धा एक फ्लोअर आहे, आपण चालूया, चला.
इथे बघा टिश्यू पेपर्स वगैरे, ब्रशेस वगैरे आहेत. ऑल इन वन आहे आपला हा चुनाभट्टीतला मुंबईतला Reliance. भांडी सुद्धा तुम्ही पाहते इथे.
ओपन करून दाखवू कसले बा- प्रकारचे बघा, चहाचा भांडा आहे.
चहाचा भांडा आहे, ही एक स्टीलची कढई आहे आणि हे एक
आणि हा
हे काय, हा माझा मित्र आहे.
झाली मंदगिरी करून चल.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
वेगवेगळ्या प्रकारचे ब्रश, चल, जसं की इलेक्ट्रॉनिक सामान, जसं की टी व्ही, स्पीकर, छोटे साईजची टी व्हीज वगैरे. तिथे बघा ओव्हन वगैरे सगळं काही, मिक्सर वगैरे आहे अवेलेबल आपल्या. दोन हजार झाल्यावरच उभा राहिलाय दादा ये. अरे झालं काय? झालं झालं मंद
काय संस्कृती.
श्लोक. मित्रांनो, आता आमची पाणीपुरी पण खाऊन झाली आहे. आता आम्ही घरी जात आहोत, घरी जात आहोत आम्ही आता. आणि हा बघा,
वडापाववाल्याकडे मांड रोज पन्नास.
आता मी Reliance मधून आलो आहोत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.